कृष्णा कृषी व औद्योगिक महोत्सवात आयोजित करण्यात आलेल्या श्वान स्पर्धेत अनेक जातीचे श्वान सहभागी झाले होते. हे श्वान पाहण्यासाठी श्वानप्रेमींनी मोठी गर्दी केली होती. कृष्णा कृषी व औद्योगिक महोत्सवात शनिवारी आयोजित करण्यात आलेल्या श्वान स्पर्धेला मोठा प्रतिसाद मिळाला. या श्वान स्पर्धेमध्ये लासा जातीची नाजूक स्वीटी, पांढरी शुभ्र देखणी पामेलियन जातीची परी व अत्यंत रागीट व ताकदवान पिटबुल जातीचा बॉक्सर या प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण ठरले. श्वान प्रदर्शन पाहण्यासाठी श्वानप्रेमींनी देखील मोठी गर्दी केली होती. गेल्या चार दिवसापासून सुरू असलेल्या या महोत्सवात सातारा, सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील लाखो नागरिकांनी भेट दिली. सलग दोन दिवस सुट्टी असल्याने प्रदर्शन पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी उसळली होती. शनिवारी महोत्सवात श्वान स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत Doberman, Dogo Alsatian, Lhasa, German Shepherd, Pomeranian, Pitbull, Lab, Siberian Husky, Karwani आदी अनेक जातीचे श्वान सहभागी झाले होते. हे श्वान पाहण्यासाठी श्वानप्रेमींनी देखील मोठी गर्दी केली होती. या श्वान स्पर्धेतील विविध गटातील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीसही देण्यात आले.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.